नमस्कार मी मंगला सोनोने एक आमच्या भागामध्ये एक मातृदिनाच्या दिवशी एक महिला तिच्या माहेरून यायला घरी निघाली तर एक गाडी होती त्या गाडीच्या मागे पोलिसांची गाडी असल्या कारणाने सुद्धा त्यांना गाडी ठोकून गेली ते पोलिस त्या बाळाला त्या आईला न पाहताना त्या गाडीच्या मागे पाठ केला त्यांनी त्यांनी जर आज त्या महिलेला थोडस त्यांनी काहीतरी मदत केली असती तर ती महिला तिचं बाळ पण वाचलं असतं आणि तिच्या नवऱ्याची तब्येत सुद्धा इतकी सिरियस आहे तर त्याला सुद्धा अॅडमिट केलेलं आहे लहान बाळाला ॲडमिट केलेलं आहे त्यांनी जर पोलिसांनी मदत केली असती तर नक्की बाळ किंवा आई दोघांपैकी कोणीतरी वाचलं असतं आता शंभर महिला त्या महिलेसाठी आम्ही आलेलो आहेत जर एस पी साहेबांपर्यंत पोहोचलो तिथे पोलीस गाडी असताना सुद्धा त्यांनी ती गाडी जमा केलेली आहे त्या गाडीचा ड्रायव्हर सुद्धा त्यांनी तिथे बसवून ठेवलेला दिवसभर त्याला सोडून दिलं तरी पोलीस मध्ये त्यांनी त्या ड्रायव्हरचं नाव सुद्धा घेतलेलं नाहीये आणि आम आमची एकच अपेक्षा आहे की एस साहेबांनी जो असेल गाडीवाला त्याच्यावरती कठोर कारवाया त्यांनी केल्या पाहिजे आणि आमच्या बाळा बाळ तर गेलं बाळाची आई गेली पण ती छोटी मुलगी तिच्या आईचा जीव गेला त्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एस पी साहेबांकडनं हीच आमची अपेक्षा आहे जर न्याय जर नाही मिळाला तर या आता इतक्या महिला याच्यापेक्षा तीव्र महिला आणून आम्ही एसपी ऑफिसच्या बाहेर मग काय करायचं त्या आम्ही तेव्हा करू आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे इतकीच आमची अपेक्षा आहे एसपी साहेबांकडनं आणि हीच आम्ही प्रार्थना करतो की त्या लहान बाळाला त्याच्या आईला न्याय मिळाला पाहिजे चार वेळा ते निघालून येरंडल गेले तिथून चहा पाणी घेतली कसे घरी यायला निघले दादा तिथून निघले ना ते रस्त्यावर सुरळला झालं ते चाल अशी घटना त्यांचा ऍक्सिडंट झाला मग पोलीस त्याच्या गाडी मागे पोलिस होते माझा मुलगा आरोड्या मारत होता पण कोणी उचललं नाही अर्धा तास माझी सुन तिथे पडले ते माझा मुलगा तसा असताना आम्ही माझ्या मुलगाच गाडी टाकलं पण पोलिसांना टाकलं नाही पोलिसांचं काम होत दादा हे उच्चिसन टाकल्याचं गाडी ते स्वतःने आणले आम्हाला फोन लावला आम्ही बांबोरी पर्यंत गेले माझी नात माझा मुलगा आम्ही स्वतःहून टाकलं पोलिसांचं असत्या पोलिसांना कर्तव्य काहीच करलं नाही त्यांचंच काम असं दादा उचलायचं मग अजून आम्हाला म्हणतात की के तुम्ही केस नोंदवले ना नाही आम्ही कसं काय आमच्या घरात दोन जीव गेले तरी आम्ही कस काय येऊ ते म्हणजे आम्ही तुम्ही केस नोंदवले आम्ही आम्ही येऊ शकले नाही आम्ही त्या दिवशी केस कधी केले असते आम्ही मदान होऊ दिलं नसतं दादा पण आम्ही माणूस दाखवले पण आम्हाला माणूस की काही अजून पण दिसले नाही मजबूर आम्ही इथे आले तिथे आल्यानंतर काय मागणी आमची मागणी आता माझा मुलगा आता पडलाय सण तर गेलीच आता आम्हाला काहीतरी मा आमची नात माझा मुलगा त्याचं काहीतरी पाहिजे रसं आम्हाला कन काम पण काम होणार नाही आठ महिन्याच्या घरो आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला त्यांना काही मजा आता एवढी मुलगी तिची लहान शाल फोन करीन तिची आईनी तो दोन तीन महिने काय दोन तीन वर्ष दो काम जाऊ शकणार नाही सूनदीपाली योगेश कोळी मुलाचं योगेश गुलाब कोडी गुला गुला गरोदर ती आठ महिन्याच्या गरोदर आता महिन्याने आमच्या घरी लहान भाड्या आला असत मुलगाचा गर्भ होता आणि मुलगी होती पहिलीच मुलगी दुसरा मुलगा अर्धा तास पडलं तरी पण उचललं नाही अर्धा तास पण उचललं नाही आणि अर्धा तास अजून यायला एक तास जर कधी उचलला असत पोलिसांना उचललं असत तर माझे सुन नाही तर नातू जरी वाचला असता पोलीस हे होते माझ्या मुलाच्या त्या दुसऱ्या गाडी मागे ते काय होतं आम्हाला काहीच माहिती नाही त्या गाडी मागे बरदा होता तो आणि माझ्या मुलाला ठोकलं पण त्याची काय आश होत नाही होत ते कोणती होती नाही आम्हाला मुलाला एवढं काय माहिती तोच तिथे बे सुद्धा सारखा होता त्याची बाई पडली मुलगी पडली तो कशाला पाहिजे एवढं मग पोलिसांचं काम होता नगणी आता आम्ही आम्हाला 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 न्याय पाहिजे माझी नाच झालं पाहिजे आणि माझी माझ्या सुनले बी न्याय पाहिजे माझा गुलाब आई सुना गुलाब पोडी